महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या वाशिममधील कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
तर मित्रांनो बघा, आता पंतप्रधान किसान योजनेचा आता एकवीसवा हप्ता तुमच्या लवकरच खात्यात जमा होणार आहे. आता शेतकऱ्यांना फक्त याच शेतकऱ्यांना मिळणार चार हजार रुपये. यासाठी पात्रता कोणती आहे, काय काय पात्रता आहे याची संपूर्ण माहिती देणार आहोत. भारतातील शेतकरी पंतप्रधान किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याची आतुर आतुरतेने वाट पाहत आहेत. दिवाळी किंवा बिहार निवडणुकीपूर्वी अनेकांना अपेक्षित असलेला हा हप्ता अद्याप मिळालेला नाही. तर या विलंबनेमागले कारण काय आहे, तो कधी मिळू शकतो आणि योजनेत आता काय बदल आहे, तर संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, पी एम किसान योजनेचे पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. आता लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर बघा मित्रांनो, पी एम किसान योजना म्हणजेच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून दोन हजार रुपये दोन हजार रुपयांचा एकवीसवा हप्ता मिळण्याची लाखो शेतकरी वाट पाहत आहेत. सरकारने यावर्षी आतापर्यंत फेब्रुवारी आणि ऑगस्टमध्ये दोन हप्ते दिले आहेत. शेतकरी सणासुदीच्या हंगामीपूर्वी नवीन हप्ता मिळण्याची अपेक्षा करत होते. त्यानंतर काही वृत्तानुसार पुढील हप्ता बिहार निवडणुकीपूर्वी जाहीर केला होता. गेल्या वर्षी तिसरा हप्ता फेब्रुवारी महिन्यात जमा केला होता, पण आता सणाचा हंगाम संपला आहे. बिहारमध्ये निवडणुका संपल्या आहेत, तरी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कसं काही जमा झाला नाही. तर दरवर्षी केंद्र सरकार पी एम किसान योजनेअंतर्गत प्रत्येक दोन हजार रुपयाचे तीन हप्ते जारी करत होते. एकत्रपणे एका शेतकऱ्याला दर दरवर्षी सहा हजार रुपये थेट लाभ त्यांना मिळत होता. त्यांच्या बँक खात्यात डीबीटी ट्रान्सफरद्वारे त्यांच्या बँक खात्यात जमा होत होते. यावर्षी वीस विसावा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जमा करण्यात आला. त्याआधी एकोणीसवा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये जारी करण्यात आला. या पद्धतीमुळे अनेकांना पुढील हप्ता म्हणजेच एकवीसवा हप्ता दिवाळीपूर्वी एकवीस ऑक्टोबर रोजी येईल अशी अपेक्षा होती. काहींना तर असे वाटले होते की तो बिहार विधानसभा निवडणुकीपूर्वी येऊ शकतो, परंतु तसे झाले नाही. यावर्षी ऑगस्टमध्ये सुमारे दहा कोटी शेतकरी पी एम किसान योजनेचे लाभार्थी होते. तथापि केवायसी मध्ये तफावत किंवा पात्रता निकषाचे उल्लंघन केल्यानुसार सरकारने लाखो शेतकऱ्यांचा हप्ता आता थांबवला आहे. अपूर्ण केवायसी सारखी काही तंत्रज्ञानामुळे काही कारणामुळे ज्या शेतकऱ्यांना विसावा हप्ता मिळाला नाही त्यांना पुढील हप्त्यासह दोन हजार रुपये प्रलंबित दिले जाणार आहे. याचा अर्थ असा की असे बरेच लोक असतील ज्यांना पी एम किसान लाभ म्हणून त्यांच्या बँक खात्यात चार हजार रुपये विसावा हप्ता आणि एकवीसवा हप्ता आता मिळणार आहे. आता सणाचा हंगामा आणि बिहार निवडणुका दोन्ही तोंडावर असल्याने लाभार्थ्यांमध्ये विलंबाचा चिंतेत चालू विषय बनला आहे. यावर्षी रिझल्ट वेळापत्रक कसे बदलले आहे? तर बघा मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये सरकारने पी एम किसान पेमेंटसाठी तुलनेने कडक वेळापत्रक रोखले. सतरावा हप्ता अठरा जून रोजी जारी करण्यात आला. त्यानंतर अठरावा हप्ता पाच ऑक्टोबर रोजी जारी करण्यात आला होता. याचा अर्थ असा की शेतकऱ्यांना चार महिन्यापेक्षा कमी कालावधीत दोन पेमेंट मिळाले. या उलट दोन हजार पंचवीस मध्ये हप्त्यामध्ये खूप मोठी बदल दिसून आले. एकोणीसवा हप्ता दोन हजार म्हणजे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आला, तर विसावा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जमा झाला. पाच महिन्यानंतर आता वर्ष संप संपत आले असले तरी एकवीसवा हप्ता अजून कसा जारी झालेला नाही असा शेतकऱ्यांच्या मनात विचार चालू आहे. दोन हजार चोवीसच्या तुलनेत जेव्हा संपूर्ण वर्षभर पेमेंटचे अंतर समान होते, दोन हजार पंचवीसच्या वेळापत्रकात स्पष्ट विलंबन दिसून येते की सरकारने अद्याप कोणतेही अधिकृत विधान केलेले नसेल तरी अनेक करणे कारणे वर्तवले जात आहेत. तर लाभार्थी पडताळणी सुरू आहे. अपात्र आणि बनावटी लाभार्थ्यांना आता या योजनेतून बाहेर काढण्यासाठी सरकार मोठ्या प्रमाणात पडताळणीच्या मोहीम राबवलेल्या आहेत. केवायसी आणि जमीन नोंद अद्याप करणे. अनेक राज्य सरकारने अजूनही शेतकऱ्यांची केवायसी आणि जमीन मालकी डेटा अद्ययावत करत आहेत, जो पेमेंट रिलीजसाठी अनिवार्य ठरलेला आहे. सर्व पडताळणी पूर्ण झाल्यानंतर नोव्हेंबरच्या अखेर किंवा डिसेंबरच्या सुरुवातीला पेमेंट जारी कर केले जाऊ शकते, असे सूत्रांचे म्हणजेच मुख्यमंत्र्यांचे म्हणणे आहे. दोन हजार एकोणीस मध्ये सुरू केलेली पी एम किसान सन्मान निधी योजना आता ही मोदी सरकारच्या शेतकऱ्यांसाठी प्रमुख योजनेपैकी एक योजना आहे. त्या अंतर्गत प्रत्येक पात्र शेतकरी कुटुंबाला दरवर्षी सहा हजार रुपये प्रत्येकी दोन हजार रुपये रुपयेच्या तीन समान हप्त्यामध्ये मिळतात. तर हा निधी थेट डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातो. त्यामुळे पारदर्शक सुनिश्चित होते आणि मध्यस्थांना दूर केली जाते.
हे पैसे लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना बिये बियाणे, खते आणि इतर निष्ठावंत संबंधित सर्व खर्च, म्हणजे शेती संबंधित कोणताही खर्च असो, ते त्यांना घेण्यास मदत होते. पी एम किसान लाभ मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी हे करणे खूप महत्त्वाचे व खूप आवश्यक आहे. भारताचे नागरिक असणे आणि त्यांच्या नावावर शेतीयोग्य जमीन असणे. अधिकृत पी एम किसान पोर्टलवर ई के वाय सी पूर्ण करा. तर त्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक असणे महत्त्वाचे आहे. त्यांच्या जमिनीच्या नोंदणी संबंधित राज्य सरकारकडून पडताळणी घ्यावीत. तर सरकारी कर्मचारी, आयकर भरणारे आणि संस्थापक जमीनदार या लाभार्थ्यांसाठी यांना ही योजना पात्र नाही. तर अलीकडच्या काही महिन्यात सरकारने बनावट नोंदणी आणि अपात्र लाभार्थ्यांना दूर करण्यासाठी अनेक कठोर उपाययोजना केलेल्या आहेत. तर पुढील हप्ता देण्यापूर्वी राज्यांना आधार आधारित ई के वाय सी आणि जमिनीच्या नोंदणी पडताळणी पूर्ण करण्यास सांगितले आले आहे. तर अद्याप अधिकृत प्रशासन तारीख निश्चित झालेली नसेल नसली तरी पडताळणीची औपचारिकता पूर्ण झाल्यानंतर एकवीसवा हप्ता नोव्हेंबरच्या अखेर किंवा डिसेंबरच्या सुरुवातीलाच येण्याची अपेक्षा आहे. तोपर्यंत शेतकऱ्यांना त्यांची लाभार्थी स्थिती तपासणे खूप महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुमचा पी एम किसान एकवीसवा हप्ता जमा होण्यास आता सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.